बदलता महाराष्ट्र न्यूजला लाईक व सबस्क्राईब करा. बघूया पुढील प्रमाणे बातम्या. दत्तक मुलीचा आईवडिलांनी केला खून. सिल्लोड येथील दत्तक घेतलेला एका चार वर्षीय चिमुकलीचा दत्तक घेतलेल्या आईवडिलांनी अंगावर चटके देऊन डोक्यात मारून खून केल्याची खळबळजनक घटना बुधवारी रात्री तीन वाजेच्या दरम्यान उघडकीस आली. हत्या झालेल्या मुलीचे नाव आयात शेख फहीम, वय वर्ष चार असे आहे. तर शेख फहीम, शेख आयुब, फौजिया शेख राहणार अजिंठा, हल्ली मुक्काम मोगलपुरा सिल्लोड असे आरोपीचे नाव आहे. दोन्ही आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. अजिंठा येथील रहिवासी व हल्ली सिल्लोड शहरातील मोगलपुरा भागात राहणाऱ्या शेख महिम, शेख अय्यूब, फौजिया शेख फहीम यांना चार मुलं असल्याने त्यांना मुलगी हवी होती, म्हणून सहा महिने अगोदर जालना रहिवासी येथील शेख नसीम अब्दुल कयूम यांच्याकडून आयात शेख या मुलीला दत्तक घेतले होते. मात्र बुधवारी रात्री पती पत्नी यांनी संगमत करून आयातला अंगावर चटके देऊन व डोक्यात काहीतरी टणक वस्तू मारून ठार केले. आरोपींनी मुलीला का ठार केले हे अजून स्पष्ट झाले नाही. मुलीला का मारण्यात आले याचा तपास पोलीस करीत आहे. या प्रकरणी सिल्लोड शहर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक बालाजी मुंडे हे करीत आहे. दरम्यान या घटनेने शहरात खळबळ उडाली असून या निर्दयी मातेपित्यांनी हे कृत्य कशासाठी केले याचा पोलीस शोध घेत आहे. धावडा प्रतिनिधी मझर पठाण.